आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
पत्रकार बांधवांचं आमच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी उपस्थित झालात या पत्रकार परिषदेला आपलं खूप खूप अभिनंदन. एका महत्त्वाच्या विषयावर आज या ठिकाणी पत्रपरिषदेचे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आम्ही सर्व एक सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहोत. यात प्रामुख्याने प्रकाशनाथ पाटणकर, मुरलीधर मेश्राम, मी बाळू घरडे, दीपक वासे, आनंद चौरे, ॲडव्होकेट विलास राऊत, देवानंद पानतावणे, राहुल मेश्राम, संगीता पाटणकर, विजय मेश्राम या ठिकाणी आता उपस्थित आहेत. तर महाबोधी महाविहार आंदोलनाबाबत आपल्याला सर्वांना याची कल्पना आहे, जाणीव आहे. एक्याण्णव ब्याण्णवमध्ये भदंत आर्य नागार्जुन सुरई ससाई यांनी राज्यव्यापी, देशव्यापी या विषयावर आंदोलन करून या प्रश्नाला नवीन वाचा फोडलेली होती आणि मागील म्हणजे सात आठ वर्ष हा आंदोलन कंटिन्यू या देशामध्ये सुरू होता आणि मागणी होती बी टी आर रद्द करा आणि महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्या. कालांतरानं हा आंदोलन थोडं थंडावलं, तर माग मागील दोन हजार बावीस तेवीस पासनं आकाश लामा यांनी देशव्यापी या प्रश्नाला परत उकल दिली आणि दोन हजार पंचवीस मे मध्ये बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी सर्वांनी बौद्धांनी त्या ठिकाणी महाबोधी विहार बौद्धगया इथे एकत्र येऊन हा आंदोलन परत नवीन नव्यानं या सरकारच्या कानी पडेल असा आवाज त्यांनी बुलंद करण्याचा प्रयत्न केला. त्याच काळामध्ये ऑपरेशन सिंदूर, पुलवामा पहलगाम प्रकरण हे सर्व प्रकरण या काळामध्ये घडले आणि या आंदोलनाला कुठंतरी थोडंसं शिथिलता आली, परंतु शिथिलता आल्याबरोबर या आंदोलनाचे दोन तुकडे झाले. त्यामुळं संभ्रम जनतेमध्ये मोठ्या प्रमाणात पसरला. नागपूर, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, दिल्लीमध्ये, बिहारमध्ये सर्वत्र मोठे आंदोलन आणि आंबेडकरी बौद्ध जनता या आंदोलनामध्ये उतरून आता हा आमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न मार्गी लागेल या भावनेतून या आंदोलनात ते सडकेवर आले. परंतु दोन फूट झाल्यामुळं परत जनता निराश झाली आणि कसं होईल आता या आंदोलनाच्या या विवंचनेत असताना नागपूरच्या आम्ही काही सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन की बाबासाहेबांच्या बौद्धांच्या या संघटना ज्या पद्धतीनं फाटाफुटीच्या राजकारणामुळं विस्कळीत झाल्या, तसं हा आंदोलन विस्कळीत न होता एकत्रितपणे आपण दोघांनी लढावं अशा प्रकारच्या विनंत्या नागपूरमध्ये आकाश लामा आणि भंते विनाचार्य यांना वारंवार करण्यात आल्या. त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आम्ही सर्व होतो आणि अखेर त्यांनी होकार दिला की ठीक आहे, आपल्या भावनेची आम्ही कदर करतो, जनतेची भावना आंदोलनापेक्षा मोठी आहे, जनता आंदोलनात असेल तरच हा आंदोलन मोठा होईल, सक्सेस होईल. म्हणून आम्ही नागपूरला या आंदोलनाच्या एकत्रीकरणाच्या दोघांनी एकत्रित करण्याच्या तुमच्या प्रयत्नाला आम्ही होकार देतो व त्या अनुषंगानं आम्ही विचार केला की आंदोलनाचे एक प्रखर नेतृत्व करणारे भदंत सूर्य ससाई यांच्या नेतृत्वामध्ये या दोघांनी जनतेला मार्गदर्शन करावं अशी आमची इच्छा होती व त्या दृष्टिकोनातून भंते सुरेश ससाई यांनी सुद्धा होकार दिला व त्या अनुषंगाने रविवार एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पावन दीक्षाभूमीवर हा संयुक्त सभेचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम दुपारी दोन वाजता अडीच वाजता त्या ठिकाणी सुरू होईल आणि या कार्यक्रमामध्ये सुरुवातीला या आंदोलनाला नवीन गती, आणखी गती मिळेल या गीताच्या माध्यमातून जे प्रबोधन करत आले आमचे शायर आंबेडकरी, त्यात प्रामुख्याने प्रकाशजी पाटणकर हे सुद्धा आहेत आणि या आमच्या आंदोलनामध्ये, या आमच्या याच्यामध्ये प्रकाश पाटणकर एक प्रमुख म्हणूनही आहेत. तर ते आपल्या गीतातून आणि चांगले कव्वाल सुद्धा आपल्या गीतातून या आंदोलनाला एक नवीन प्रचार आणि प्रसाराचा एक मार्ग देतील अशा प्रकारचा हा आंदोलन आहे. आम्ही चर्चा केली, जनतेमध्ये खुशी आहे. त्यांना वाटत नव्हतं की दोघं एकत्र येतील, परंतु आता आताही त्यांच्या मनात शंका आहे, परंतु आमच्या मनात तीळ मात्र शंका नाही. जनतेने आपल्या मनातली शंका दूर करावी. हे दोघंही लोक एकतीस तारखेला एका मंचावर येऊन एक नवीन आव्हान जनतेला करणार आहेत, नवीन दिशा देणार आहेत. आणि भंते सुरई ससाई या सभेचं, संयुक्त सभेचं अध्यक्षस्थान करणार आहेत. सर्व राजकीय पक्षाला आम्हा एक श्रोता म्हणून, एक उपासक म्हणून आम्ही आमंत्रित केलेलं आहे आंबेडकरी जनतेला, नेत्यांना. परंतु फक्त आणि फक्त हे तीनच लोक या मंचावरून भाषण करतील आणि नवीन मार्गदर्शन, नवीन उद्बोधन जनतेला देतील. आणि आपल्या माध्यमातून ह्या सर्व ही बातमी, आनंदाची बातमी आपण जनतेपर्यंत पोहोचवाल या दृष्टिकोनातून आजची ही पत्रकार परिषद आम्ही घेतली. आम्ही हे कार्य करत असताना कसल्याही प्रकारच्या पत्रकारांना याची माहिती दिली नाही किंवा आम्ही व्याचता सुद्धा केली नाही. आम्ही बडे जाव आणि आमच्या यामागे काही स्वार्थ नाही, फक्त आणि फक्त एक कुठंतरी संघटित आंदोलन होऊन हा जिव्हाळ्याचा प्रश्न मार्गी लागेल हीच यामागची एक प्रामाणिक भूमिका होती आणि ती कुठंतरी पाच दहा दिवसात सफल होईल या दृष्टिकोनातून आम्ही वाटचाल करत आहोत.
खरडेजी, तुम्ही आंदोलनाची भूमिका सांगताना सरळ सूर्य ससाईजी यापासून सुरुवात केली आहे, म्हणजे तुम्ही समर्थक असं दिसतेच आहे, पण अनागारिक धम्मपालांनी सुरुवात केलं हे तुम्ही त्याचा उल्लेखही केलेला नाही. दुसरा प्रश्न की सूर्य ससाईच्याच अध्यक्षतेखाली का बरं? कारण त्यांच्या कारकिर्दीमध्ये जो आंदोलन झाला तर त्यांना काहीतरी आयोग मिळाला, त्याच्यामुळे तो आंदोलन स्थगित झाला या मोडकळीस आला असा पण आरोप केला जात आहे, तर त्याच्यावरून काय मेसेज जाणार?
धम्मपाल अनागरिकांनी या महाबोधी आंदोलनाची सुरुवात केलेली आहे आणि आम्ही जी काही पोस्टर छाप छापलेले आहेत पॉम्पलेट, त्यावर धम्मपाल अनागरिक यांचं सुद्धा एक तैलचित्र आम्ही तिथं स्थापित केलेलं आहे. त्यांच्यानंतरच्या आमच्या पिढीतलं आंदोलनमध्ये भंते सुरई ससाई यांच्या आम्ही बघितलेलं आहे आणि धम्मपाल अनागरिक हे आदर आदरणीय आहेत, आदर्श आहेत. आपला प्रश्न जो होता की भंतेंना यांचा आम्ही साक्ष आमच्याजवळ काही नाही, आम्ही एक कार्यकर्ते म्हणून या सर्व आंदोलनाकडे पाहत होतो आणि याच्यामध्ये जर काही साक्ष असेल, काय असेल तर ते आमच्यापर्यंत माहीत नाही आणि या प्रश्नाला उत्तर देण्याची आमची सुद्धा लायकी नाही.
हे आव्हान नागपूरपुरतंच आहे की पूर्ण विदर्भ, महाराष्ट्र सगळे लोक येणार आहेत?
या माध्यमातून संपूर्ण देशातील आंबेडकर बौद्ध जनता, आंबेडकरी जनता आनंदितच होईल आणि जो प्रबुद्ध नागरिक आहे, आंबेडकरी आणि बौद्ध जनतेच्या व्यतिरिक्त जो प्रबुद्ध नागरिक आहे तो सुद्धा आनंदित होईल आणि हा जिव्हाळ्याचा प्रश्न मार्गी लागेल.
किती अपेक्षा आहे?
नाही, आमची फक्त हजार लोकांची अपेक्षा आहे. तिथं बसण्याची कॅपॅसिटी नऊशेची आहे. आमचा आम्हाला काही लोक गोळा करून काही हे नाही, आम्ही आमच्यापैकी कोणीही त्या स्टेजवर नसेल, फक्त आणि फक्त हे तीनच लोक मार्गदर्शन करतील. आणि एकतीस तारखेला भंते सुरई ससई यांचा वाढदिवसही आहे तीस तारखेला, तर एकतीस तारखेला हे दोन लोक त्यांचा वाढदिवसही साजरा करतील आणि एक नवीन दिशा या आंदोलनाला मिळेल अशी यामागची प्रामाणिक आमची इच्छा आहे.
दोघांसोबत बोलणं झालं का तुमचं?
कोणासोबत?
हो.
हो, वारंवार यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत आम्ही.
महत्वाचा प्रश्न एक आहे की हे दोघंही एकत्रित आल्यानंतर नेतृत्व कोण करणार?
ते दोघंच करतील ना,
वाद होतील ना.
ना त्यांनी मिटवावं ना मात वाद
आमच्याकडे जे इन्फॉर्मेशन आहे, वीस तारखेला हे दोघंही जण एकत्रित येणार होते. वीस तारखेला हे दोघंही बाबासाहेबाच्या महू या ठिकाणी जन्मस्थळी, जन्मस्थळी एकत्रित येणार होते, तरी आले नाही. कोणी लोकांनी केली प्रयत्न, आमच्याकडे इन्फॉर्मेशन आहे की त्यांनी प्रयत्न केले त्यांना एकत्रित आणण्यासाठी, तसे जसे तुम्ही बोलले तसे तेही लोक बोलले, पण तरी ते एकत्रित आले नाही. कारण हा आम्हाला दिसून आलं की हा नेतृत्वाचा वाद आहे. हे दोघंही आल्यानंतर नेतृत्व कोण करणार?
नाही. याचा याचा ते एकत्रित येणार होते किंवा नाही याच्याबद्दल आम्हाला याची काही माहिती नाही, कल्पना नाही.
हे तुम्हाला मी
परंतु या एकतीस तारखेला हे दोन्ही लोक येतील आणि आपसी सामंजस्यानं याच्या पुढं ते एक त्यांनी आमच्याशी बोलले होते की प्रोफॉर्म काय आहे, तर आम्ही म्हटलं आमचा अधिकार नाही आहे, आम्ही तुम्हाला दिशा देऊ कि ऐसा करो वैसा करो, तो आपको ही ये डिसाइड करना है कि इसका प्रोफॉर्म कैसा होगा और आंदोलन की दिशा कैसी होगी. हम कोई डिसाइड करने वाले नहीं है और कोई जनता का इसमें अधिकार नहीं है.
बाळासाहेब, आपण बघितलं की आंबेडकरी चळवळीमध्ये रिपब्लिकन मुवमेंटच्या नेत्यांना एकत्र करण्याचे बरेच प्रयत्न झाले, पण अजूनही विफल झालेले आहे. आता तुमचा एक चांगला प्रयत्न आहे विनाचार्य आणि लामांना एकत्रित करण्याचा. लामाची मशाल यात्रा चालू आहे आणि विनाचार्याची धम्मध्वज यात्रा चालू आहे. ते सगळं सोडून तुमच्या ठिकाणी येतील, आले तर चांगलीच गोष्ट आहे. जर नाही आले तर तुमचं पुढचं पाऊल काय राहणार मग?
नाही येतील.
अगदी शंभर टक्के एक
नाही आले तर
नाही आले तर काय
शंभर टक्के
जर मेसेज द्या ना, नाही आले तर तुम्ही जर कार्यक्रमाला नाही आले तर तुम्ही मेसेज द्या का आम्ही असा निर्णय घेऊ म्हणून.
जसं तुम्ही बोलले रिपब्लिकन पक्षाचे एवढे तुकडे आहेत, ते कोणी म्हणतात बत्तीस आहेत, कोणी म्हणतात पन्नास आहेत. तर त्या पन्नास लोकांना एकत्रित करण्यासाठी तर अख्खी हयात लोकांची चालली गेली. भारतीय बौद्ध महासभेचे दहा पंधरा तुकडे आहेत, समता सैनिक दलाचेही आहेत, फक्त हे दोघेच लोक आहेत. म्हणून आमच्या पुढं हा एक एक आणि भावनिक प्रश्न होता, कारण मागील पंधरा सोळा वर्षानंतर या विषयावर हजारोच्या संख्येनं लोक रस्त्यावर आले. या पंधरा सोळा
दोघांनी दोघांनी एकमेकांना एका ठिकाणी येण्याचं आवाहन केलं. लामांनी केलं आहे महूमध्ये या म्हणून, आता विनाचार्यांनी केलं आहे की दोन तारखेला मुंबईलाही या म्हणून. त्यांना विनाचार्यांनी तसं पत्र पण दिलेलं आहे, पण विनाचार्य महूला गेले नाही. आता लामा माहित नाही इथे येणार आहे की नाही, पण आता तुमचा जो हा जो प्रयोग आहे हा खूप महत्वाचा आहे.
मुंबईला येते की नाही?
तर हे दीक्षाभूमी आहे ना, आणि आम्ही कार्यकर्ते आहोत.
ते तुम्हाला त्यांनी कन्फर्मेशन केव्हा दिलं की आम्ही येणार आहोत म्हणून?
आम्हाला आम्ही दहा तारखेला दहा ऑगस्टला
दहा ऑगस्टला
लामाशी भेटलो,
लामा लामांनी आम्हाला वेळ दिला आणि चौदा तारखेला विनाचार्यांनी दिला.
चौदा तारखेला विनाचार्य
काल सुद्धा चर्चा झाली त्यांच्याशी.
तुम्ही दोघांनाही एक मागणी करा की दोघांनाही एक एक व्हिडिओ एकतीस तारखेचा जारी करा म्हणून, कारण विनाचार्यांनी आपल्या कार्यक्रमाचा केला, लामांनी आपल्या इथं बोलवण्याचा केला आहे. आता एकतीस तारखेला येण्यासाठी दोघांनाही दोघंही व्हिडिओ जारी करावा अशी तुम्ही मागणी करा.
दोन्ही
नाही, एकतीस ला आपण व्हिडिओ घ्या ना त्यांचा.
त्यांनी
त्यांना सांगा की आम्ही एकतीस तारखेला येणार आहोत दीक्षाभूमीला.
नाही आम्ही
कारण बघा, त्यांचं कन्फर्मेशन झाल्यानंतरही त्यांनी लामाला
बरोबर बरोबर.
त्यांना
नाही नाही
नाही, आम्ही विनंती करू त्यांना.
येण्यासाठी मीडियावरती व्हिडिओ व्हायरल केलेला आहे.
लामा लामा व्हिडिओ टाकतील की आम्हाला एकतीस तारीख दीक्षाभूमी आ रहा हूं, विनाचार्य सुद्धा टाकतील.
मग कसं समजणार?
खवसे साहेब, आम्ही दोघांनाही आमची विनंती राहील का तुम्ही त्या एकतीस तारखेला दोघंही त्या ऑडिटोरियम मध्ये मंचावर आले पाहिजे.
हा, दोघांनाही आपली आपली
हे नेतृत्व
नाही नाही, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी आपली आपली बाईट
हम्म
आम्हाला पाठवा,
ही दिली आहे अगोदरच.
हम्म
टाकली पाहिजे,
नाही नाही
ये हमारा है एकतीस तारीख को.
टाकतील ना ते.
नाही ना, आंबेडकरी आणि बौद्ध जनतेच्या मनामध्ये आणि आमच्या कार्यकर्त्यांचा अनुभव आणि आजपर्यंतचा आमचा कार्याचा आणि वयाचा अनुभव यामुळं आम्हाला पूर्ण शंभर टक्के खात्री आहे की ते नकारणार नाहीत. ते पावन दीक्षाभूमीवर येऊन बाबासाहेबांना वंदन करून, बुद्धांना वंदन करून ते त्या कार्यक्रमात उपस्थित राहतील आणि नवीन दिशा व मार्गदर्शन या आंदोलनाच्या संदर्भात एकत्रितपणे कसं होईल हे तेच सांगतील.
विनाचार्यनं बोलले ना, जे समाज बोलेल त्या पद्धतीने आम्ही करू, समाज जे
हो, आम
त्यांनी त्यांनी सतरा अठरा तारखेलाही बोलले होते, वीस तारखेला एकत्रित येण्यासाठी त्यांनी तसा व्हिडिओ पण पाठवण्यात आला, परंतु गेले नाही.
म्हणेल ते.
आणि त्यांनी आपला व्हिडिओ प्रसारित केला. आता हे जाणार की नाही जाणार? आता तुम्ही म्हणता की दहा ते चौदा तारखेला तर तुमचं तुम्हाला होकार दिलेला आहे, पण त्यानंतर आता दोन दिवस अगोदर त्यांनी
तारीख लामाने दिली आम्हाला,
कालही दिलाय.
आम्हाला
एकतीस तारीख लामाने दिली, आम्ही तीस तारीख मागितली होती.
नाही नाही कालही कालही त्यांनी
कालही काल दोघांनी दिली,
कालही त्यांनी
कालही त्यांनी होकार दिला. आमची अडचण कुठं झाली होती की आम्हाला भदंत सुरेश ससाई यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी अडचण झाली होती.
दोघांनी दिला.
या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भंतेजी आपण स्वीकारावं हे असं असं आहे, तर हे सांगण्यासाठी आम्हाला कमीत कमी दहा दिवस गेले.
आणि काल सकाळी आमची भंतेजीसोबत भेट, भंते सुरेश ससाई यांच्यासोबत भेट झाली आणि भंते सुरेश ससाईंनी होकार दिल्यानंतर मग आम्ही लामासोबत आणि विनाचार्यासोबत बोललो आणि हे आजची पत्रकार परिषद सर्व जनतेला याची माहिती द्यावी याकरता आम्ही आज इथे उपस्थित आहोत.
तारीख बी त्यांनीच दिली ना आम्हाला.
नाही बघा,
तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की आंबेडकरी जनता मग विचार करेल ना, समजा ते नाही आले तर मग आम्ही आंबेडकरी जनतेचे जे प्रतिनिधी आम्ही आम्ही विचारू, मग त्यांचा चुकीचा मेसेज येईल.
त्यांचा चुकीचा मेसेज जाईल ना मग
मग आम्ही आंबेडकरी जनतेचे आम्ही जे लोक प्रतिनिधी आहोत तर आम्ही पुढची दिशा ठरवू. मग आम्ही आम्हाला नेमकं काय करायचं आहे, आमचा प्रथम प्रयत्न असा राहील की आदरणीय लामाजी, आदरणीय विनाचार्यजी आणि पूजनीय आदरणीय भंते सुरेश ससाईजी यांना एकत्र मंचावर आणण्याची आमची सगळी, आम्ही कॉमन लोक आहोत, आमची ती जबाबदारी आहे. कारण आम्हाला जॉईंटली युनायटेडली बी टी ॲक्टसाठी आंदोलन करायचं आहे, वेगळं आंदोलन आपल्याला नाही करायचं आहे, वेगळा मेसेज चाललेला आहे. तर आमचा हा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. आम्ही कार्यकर्ता लोक आहोत, या समाजाचे आम्ही घटक आहोत, कॉमन लोक आहोत आम्ही.
आणि गरज आहे समाजाला, आंबेडकरी समाजाला एकट्याची.
नाही नाही सर, तुम्ही कॉमन कॉमन याची परिभाषा बोलू नका, कारण कॉमन व्यक्ती त्यांना एकत्र आणू शकत नाही, कारण कॉमन व्यक्तीने प्रयत्न करून बघितला आहे तर ते काही त्यांचं कानाच्या वरून गेलं. पण एक गोष्ट की त्यांनी मला पण मेसेज केलेला आहे वीस तारखेला की एकतीस ऑगस्ट को हम नागपूर में एक आ रहे हैं, मेसेज केला. पण त्या मेसेजच्या नंतरही त्यांनी दोन दिवसा अगोदर लामांजीसाठी व्हिडिओ प्रसार माध्यम म्हणजे न्यूज चॅनलमधून प्रसारित का बरं केलं की दो तारीख को मुंबई आओ? त्यांनी व्हिडिओ का नाही केलं का मी एकतीस तारीख को जाहीर आहो नागपूर आहो म्हणून?
नाही, आपली कन्व्हर्सेशन जे आहे त्याच्याबद्दल आम्हाला नका विचारू.
आम्हाला त्यातली काही माहिती नाही
नाही नाही, म्हणजे तुम्ही कन्फर्म करा, कारण ते जेव्हा
नाही नाही
नाही नाही ते येत नाही.
मीडियासोबत काही बोलतात, तुमच्यासोबत हो म्हणतात, असं नाही झालं पाहिजे
त्यांनी त्यांनी
नाही नाही येतील
हा की
त्यांनी काल असं म्हटलं ना की मी एकतीस तारखेला इथं येतो नागपूरला, त्याच्यानंतर मग इथूनच मी मुंबईला जाईल.
हम्म मला पण मेसेज आहे, वीस तारखेला मेसेज आहे की एकतीस को नागपूर में ही है.
हां.
पण त्यानंतर त्यांनी व्हिडिओ जाहीर केला लामांसाठी की दो तारीख को आप मुंबई में आइए.
नाही. आमच्या आमच्या माहितीनुसार एकदा हे आहे की कुणीतरी आणखी एक प्रयत्न करत होता की तो माप इकट्ठाव त्यांचे काहीतरी व्हिडिओ श्रेय घेण्यासाठी त्यांचे व्हिडिओ काहीतरी व्हायरल झाले होते त्यांच्या संभाषण फोनवरून, तर तेही आमच्या लक्षात आहे, परंतु आम्हाला तिकडे तेवढं पडायचं नाही.
श्रेय घेण्यासाठी.
त्यांनी शब्द दिला, आमच्या प्रामाणिक भावना आहेत, आमच्या निस्वार्थ भावना आहेत, आमच्या यामागचं काही स्वार्थ नाही आणि येणाऱ्या आंदोलनासाठी हे खूपच आनंदाचा क्षण आहे. या दृष्टिकोनातून आम्ही याकडे सर्व लक्ष देऊन आहोत, पाहतो.
तिघांनी हो.
तीस न पण त्यामुळे माझ्या विनंतीला मान देऊन महाराष्ट्राचे संपूर्ण कलावंत ह्या आंदोलनात भाग घेतील. माझ्या विनंतीला मान ते देणार कुठल्याही परिस्थितीत आणि ह्यांना आम्ही प्रेशराईज करू की तुम्ही कुठल्याही परिस्थितीत एकत्र येऊन हा लढा तुम्ही दिल्या पाहिजे. हे आमच्या कलावंतांचं सगळ्यांचं आव्हान असेल.